आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी आरोग्य क्षेत्रांमध्ये केलेला आमूलाग्र बदल काय? सामान्य माणसाला स्वस्त दरात औषधं मिळाली पाहिजेत. आपल्याला लक्षात असेल, सामान्य माणसाला दोन हजार तेराच्या अगोदर जनरिक मेडिसिन संपूर्ण देशामध्ये फक्त ऐंशी ठिकाणी होती. आदरणीय पंतप्रधानांच्या नेतृत्वामध्ये आज दोन हजार चोवीसला संपूर्ण देशामध्ये नमो जनरिक मेडिसिनची दुकानं ही जवळजवळ दहा हजार आहेत. हाच तर फरक आहे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सरकारमध्ये, त्यांच्या असणाऱ्या धोरणांमध्ये. त्यांचं असणारं धोरण हे सामान्य माणसाचं धोरण, हीच तर आहे मोदी मॅजिक.